मौजे गट्टेवाडी येथे भव्य दिव्य असं गणेश केसरीचं ओपन मैदान पार पडत आणि या मैदानामध्ये सेमीपात्र बैल बघतोय आपण मित्रांनो. जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा सोन्या 2211 आणि त्याच्यासोबत पाहिला विरकरवाडीचा गरुडा. ही गाडीसुद्धा मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. सोन्या 2211 आणि विरकरवाडीचा गरुडा. मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव वरचे ओले यांचा हिंद केसरी बकासूरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो गट्टेवाडी मैदानामध्ये. आज बकासूरसोबत सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंद खरसुंडीकरांचा दुर्गा पळाला. ही गाडी याच्या अगोदर पण पळाली होती मित्रांनो निमसोड मैदानामध्ये आणि निमसोड मैदानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबरचा मान पटकवलेला हा गाडीने. बकासूर आणि दुर्गा आज सेमीसाठी पात्र झालेले आहेत मित्रांनो गट्टेवाडी मैदानामध्ये. समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठवा मुंबईकरांचा साईसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज साई पळाला बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव, शाकीर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांच्या सम्राटसोबत पळाला मित्रांनो. सुंदर गाडी पळाली सम्राट आणि साईची गाडी मित्रांनो. आजच्या गट्टेवाडी मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी साई आणि सम्राट. अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बेताज बादशाह हिंद केसरी तेजासुद्धा मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे गट्टेवाडी मैदानामध्ये. आज तेजा पळाला झरेकरांच्या बाजीसोबत. सुंदर गाडी पळाली तेजा आणि बाजीची गाडी मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे गट्टेवाडी मैदानामध्ये. साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली कल्याण यांचा महान भारत केसरी कुसेगाव हिंद केसरी हरण्यासुद्धा मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो गट्टेवाडी मैदानामध्ये. आज हरण्या पळाला प्रियांक आनंद तारेकर, मितसाई वैभवशेठ पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांच्या हिंद केसरी वादळसोबत. सुंदर गाडी गट क्रमांक 1मध्ये पाहिली हरण्या आणि वादळची गाडी मित्रांनो आणि आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली गाडी आहे मित्रांनो हरण्या आणि वादळ. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन चव्हाण वाटेगाव, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल आणि त्याच्यासोबत उत्तम शेटगवळी दहिवली बदलापूर, किरणप्पा कालगाव शालगावकरांचा रैनासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो गणेश केसरी गट्टेवाडी मैदानामध्ये. सुंदर गाडी पाहिली बादल आणि रैनाची गाडी मित्रांनो. कैलासवासी पंढरीशेठ फडके विहीघर पनवेल, धादा सरकार, शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा पक्षा धादासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. पक्षा आज पाहिला 5G king नंद्यासोबत. ही गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे. प्रणव किसन शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राटसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो गट्टेवाडी मैदानामध्ये. सम्राट आज पळाला गजासोबत. सुंदर गाडी पळाली गजा आणि सम्राटची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. अटील दायवर तामखाडाकरांचा चेंडूसुद्धा मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेला आहे आणि आज चेंडू पळाला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांच्या सिकंदरसोबत. सुंदर गाडी पाहिली चेंडू आणि सिकंदरची गाडी आजच्या गट्टेवाडी मैदानातील गणेश केसरी मैदानात सेमीसाठी पात्र झालेले आहे. आराध्या गणेश शेठ अनपट वाई बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्याबाईसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, आज खंड्याबाई पाहला पडघे पनवेल वांगीकरांच्या मेहबूबसोबत. सुंदर गाडी पाहिली मेहबूब आणि खंड्याची गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे.